सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चर्चेमुळे महाराष्ट्र नेहमी चर्चेमध्ये राहतो. आता पुन्हा एकदा नवीन चर्चा आणि तीही घोटाळ्याची चर्चा. आता भ्रष्टाचार एवढा फोफावला आहे की भ्रष्टाचार केल्याशिवाय विकास कामाला हातच लागत नाही, विकासाला गतीच येत नाही. जोपर्यंत भ्रष्टाचार होत नाही तोपर्यंत विकासाचं काम हातात येतच नाही, असं जणू काही समीकरण झालेलं आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सध्या वातावरण आहे. आता वातावरण आहे का वातावरण केल्या जाते का विरोधक यावरती काय करतात ह्याही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. आत्ता पंधरा दिवस झाले एक घोटाळा एका राज्य केंद्रीय राज्यमंत्र्यांनी केला असा उघडकीस आला. त्या घोटाळ्याची पार्श्वभूमी काय होती, तो घोटाळा कोणी उघड केला आणि या सर्व गोष्टी महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी पाहिल्या आणि त्यामध्ये कशी मंत्र्याची गोची झाली हेही महाराष्ट्रांना पाहिलं. जी काही जमीन होती ती ती जी पूर्व जैन धर्मियाची जैन मंदिराची जमीन होती ती त्यांना हस्तांतरित केली गेली किंवा तसं आश्वासन दिलं आणि जी काही बिल्डर सोबत डील झाली ती कॅन्सल झाली. त्या गोष्टीला दहा ते पंधरा दिवस झाले. त्यानंतर पुन्हा एकदा सत्तेतल्याच मंत्री अजित पवार यांचे चिरंजीव अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी आणि तेही स्टॅम्प ड्युटी म्हणजे पाचशे रुपयाचा बॉन्ड. अहो, गरीबाला एवढी पिळवणूक करून एक एक रुपया बिचाऱ्याने जमा केलेला असतो, त्याला एक रुपया कमी असेल तर लाईन मधनं बाहेर काढलं जातं स्टॅम्प ड्युटीच्या, किंवा त्याला ते डॉक्युमेंट्स व्हॅलिड नसतं, त्याला ते डॉक्युमेंट रजिस्टर करता येत नाही. तुम्ही अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटीला खरेदी दाखवता आणि पाचशे रुपयाच्या रजिस्ट्रेशन स्टॅम्प पेपरवरती, त्या व्हॅल्यूच्या पेपरवरती त्याचं रजिस्ट्रेशन होतं स्टॅम्प ड्युटी न भरता. हे किती दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि याहून पलीकडं याहून पलीकडचं दुर्दैव असं की सत्तेमधलेच लोक पुन्हा घोटाळ्यामध्ये अडकतात. अजित पवार यांच्यावरती सत्तर हजार कोटीचा घोटाळा असतानाही, हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती असताना, एक महत्वाचं जबाबदार खातं त्यांच्याकडे असताना आज त्यांची पत्रकार परिषद किंवा हो पत्रकार परिषद ऐकल्यानंतर असं मनाला वाटतं की खरंच माणसं असावेत तर असे. मुलांनी अठराशे कोटी रुपयाचा व्यवहार तीनशे कोटीत केला आणि वडिलांना माहिती नाही.
किती मोठा क्वेश्चन मार्क आहे. म्हणजे महाराष्ट्रामधली सामान्य जनता किती, शब्द वापरता येणार नाही, तो संविधानिक नाहीये, किती तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला समजणार? म्हणजे एवढी मोठी डील झाली आणि ते त्यांना माहिती नाही वडील म्हणून. बरं ठीक आहे, वडील म्हणून माहिती नाही तर एक सरकारमधला व्यक्ती मंत्री म्हणून तरी ही गोष्ट माहिती असायला पाहिजे का नाही? ज्यावेळेस अजित पवार हे पत्रकारांशी बोलत होते त्यावेळेस सुस्पष्टपणे त्यांच्या चेहऱ्यावरती खोटं हे दिसत होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं जे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की नंबर वन, मला ह्याबद्दल माहिती नव्हती. नंबर दोन, भविष्यामध्ये कोणीही माझं नाव घेऊन किंवा माझ्या नावाखाली असं जर काही करण्याचा प्रयत्न केला कोणतं काम, तर ते अधिकाऱ्यांनी त्यांनी वॉर्निंग निर्देश दिले की करू नका. नंबर तीन, कोणतेही माझे नातेवाईक असो, कितीही जवळचे असो, आणि आता कोणती अजून गोष्ट निघाली बाहेर तर त्यावरती निपक्षपातपणे अधिकाऱ्यांनी कारवाई करावी. हे असे आता त्यांनी जे काही सूचना दिल्यात ते ह्या सूचना खरोखर मनापासून दिलेल्या आहेत का मीडियासाठी आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी दिलेल्या आहेत, हे तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. पण शेवटी क्वेश्चन मार्क राहतो ते की एवढ्या मोठ्या गोष्टी होऊ शकतात कशा? मग ह्यासाठी याला सहकार्य करणारे कोण कोण, ह्या गोष्टी करणारे कोण कोण, आणि त्याहून शोकांतिका ही आहे की ज्याचा हिस्सेदारी फिफ्टी पर्सेंटच्या वरती आहे त्यांना अटक होत नाही, जे वन पर्सेंट, पाच पर्सेंट, दहा पर्सेंट शेअरिंग असलेल्या लोकांना अटक होते. त्याहून पलीकडं आपले महसूल मंत्री म्हणतात की जे रजिस्ट्रेशन करण्यासाठी जे आलेले होते डॉक्युमेंट्स त्यांनाच अटक होऊ शकते, बाकी मालकांना होणार नाही. आता ह्यावरती कारवाई पण झालेली आहे, काही डॉक्युमेंटेशन त्यांच्या कंपनीमधनं, पार्थ पवारच्या कंपनीमधनं पोलिसांनी ताब्यात पण घेतल्याची माहिती आहे. पण ह्यावरती कितपत निपक्षपातपणे कारवाई होणार आणि ह्या केसचं पुढं आता काय होणार आहे तेवढाच मोठा प्रश्न आहे. एक एका साईडनी अजित पवार म्हणतात की सरकारची जमीन अशी घेता येत नाही, मग आपल्या चिरंजीवनी कशी घेतली हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. ह्याचंही उत्तर महाराष्ट्राच्या जनतेला आपण सरकार म्हणून दिलं पाहिजे. असे अनेक प्रश्न निर्माण होतात आणि सगळ्यात मोठा प्रश्न हा निर्माण होतो की ह्यांना प्रश्न विचारायचे कोणी?
यांना ज्यांनी प्रश्न विचारले त्याला हे लावणार, मग ह्यांना प्रश्न कोण विचारणार? कोणीच विचारणार नाही. मग आता ही केस उघड केस कशी झाली? कारण ह्या केसचं मागच्या पंधरा दिवसापूर्वी जी घटना घडली त्याच्याशी काही लागेबांधे आहेत का? ती केस कोणी उघड केली? मग त्यामुळे हे केस उघड झाली का? सरकारमधल्या सरकारमध्ये एकमेकाची गोची करण्याचं, मानाड दाबण्याचे कार्य चालू आहे का? हे तेवढाच महत्वाचा प्रश्न आहे. आता मागे हल्ली बघितलं आपण की ह्या पक्षातले त्या पक्षात, त्या पक्षातले त्या पक्षात, सत्तेमधल्याच शिंदे यांच्या शिवसेनेमधले बीजेपी मध्ये येतात, बीजेपी मधले शिंदे यांच्या शिवसेनेत येतात, या दोघांच्या इकडले अजित पवार यांच्याकडे येतात. मग इथे चढाओढ चाललेली आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि त्याहून पलीकडे एक प्रश्न आता महाराष्ट्रातल्या जनतेला पडला असेल आणि पडला नसेल तर हा पडला पाहिजे. खरोखर सत्तेमधले हे जे तिन्ही पक्ष आहे, सत्तेमधले लोक आहेत, खरोखर महाराष्ट्राच्या हिताचे लोक आहेत का? महाराष्ट्राच्या जनतेचा विचार करणारे लोक आहेत का? मग आता सत्ता म्हटलं की कोणत्याही सत्ताधाऱ्यांना सगळ्या गोष्टी सत्तेच्या त्या दायऱ्यामध्ये राहूनच कराव्या लागतात. पण सत्तेच्या दायऱ्यामध्ये राहून करत असताना आपलेच लोक भ्रष्टाचार, आपलेच लोक घोटाळा करत असतील तर त्यावरती जनतेला कशा पद्धतीने उत्तर देणार हेही तेवढंच महत्वाचं आहे. आता मुख्यमंत्री महोदय यांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री महोदय यांनी प्रतिक्रिया दिल्यानंतर हे सिरियस किंवा गंभीर प्रकरण असल्याचं सांगत त्यांनी यावरती विचार केला जाईल असेही सांगितलेलं आहे. त्यासोबतच सेम अशाच पद्धतीनं ते एकनाथ खडसे यांचा जो ओसरीचा जमीन घोटाळ्याचं प्रकरण होतं त्यावेळेस पण बोलले होते. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री महोदय यावरती गंभीरपणे हे केस घेऊन यावरती कारवाई करण्याची शक्यता आहे. मग आता कारवाई कोणत्या पद्धतीने होती, कशी होती आणि कारवाई होती का नाही हे येणाऱ्या काळामध्ये बघणं औचित्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या चर्चेमुळे महाराष्ट्र नेहमी चर्चेमध्ये राहतो. आता पुन्हा एकदा नवीन चर्चा आणि तीही घोटाळ्याची चर्चा. आता भ्रष्टाचार एवढा फोफावला आहे की भ्रष्टाचार केल्याशिवाय विकास कामाला हातच लागत नाही, विकासाला गतीच येत नाही. जोपर्यंत भ्रष्टाचार होत नाही तोपर्यंत विकासाचं काम हातात येतच नाही, असं जणू काही समीकरण झालेलं आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सध्या वातावरण आहे. आता वातावरण आहे का वातावरण केल्या जाते का विरोधक यावरती काय करतात ह्याही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या.